नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला, तो व्हिडिओ आहे आपली मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना सप्टेंबरचा हप्ता. थंबनेलला पाहिलं ना, सप्टेंबरचा हप्ता. आता सगळ्याच महिला मला विचारत आहेत की ताई सप्टेंबरचा हप्ता कधी येणार आहे, कधी येणार आहे. मला बऱ्याच महिलांनी असंही सांगितलं की ताई आजपासून वितरण होणार आहे का, किंवा त्या असे व्हिडिओ पाहतायत की तुमच्या अकाउंटमध्ये लगेच आत्ता सरसकट जो आहे तो हप्ता येणार आहे आणि लगेच आत्ता हप्त्याचं वितरण होणार आहे. हे सगळे तुम्ही विचारलेले प्रश्न आहेत, त्याचं उत्तर देते मी. तर बघा, सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात अजून तरी म्हणजे आत्ता जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करत आहे त्यावेळेस तरी कुठलीही या आपल्या सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात माहिती आलेली नाही. जसं सरकारकडून माहिती येईल, अपडेट येईल, जी आर येतो, तुम्हाला माहिती आहे ना, अगोदर आपल्याला कधीही अगोदर जी आर येतो, बरोबर. मधल्या काही काळामध्ये जी आर नव्हता आला, पण नंतर आपलं इलेक्शन झाल्याच्या नंतर परत जी आर यायला सुरुवात झाली आणि जी आर आल्यानंतर मग आपल्याला हे वितरण दोन चार दिवसामध्ये होतं. तर सगळ्यांना माहिती आहे ऑगस्टचं जे वितरण होतं ते सप्टेंबरमध्ये झालं होतं, बरोबर. त्यामुळं अजून तरी कुठलीही माहिती आपल्या सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात आलेली नाही. त्यामुळं कुठलेही व्हिडिओ पाहून स्वतःचे गैरसमज करून घेऊ नका. बऱ्याच महिलांनी मला सांगितलं ताई वितरण चालू झालंय म्हणून लोक म्हणतायत की हप्ता येतोय, हप्ता येतोय. तर तुम्ही कुठले व्हिडिओ पाहता मला खरंच माहित नाही. मी तुम्हाला काल पण सांगितलं, मी आजही सांगते, आत्ताही तुम्हाला सांगते, कुण कुठल्या तरी एकाच चॅनलवर विश्वास ठेवा आणि त्याच व्यक्तीला फॉलो करा. मी असं म्हणत नाही की तुम्ही मला फॉलो करा, तुम्ही कुणालाही करा, पण एकाच व्यक्तीचे व्हिडिओ पहा, त्याच्यामुळं तुमचा कुठंच गैरसमज होणार नाही. तुम्ही जर दहा व्हिडिओ पाहिलेत तर तुमचा गैरसमज होणार आहे, तुम्हालाच कळणार नाही काय चाललंय. तुर्तास तरी आपल्या सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात कुठलीही माहिती सरकारकडून आलेली नाही. ज्या वेळेस आपल्याला सप्टेंबरच्या हप्त्याची माहिती मिळेल, जी आर आला की मी लगेच लाईव्ह येत असते, तुम्हाला माहिती आहे ना, आपल्याला कळतं लगेच की जी आर आलेला आहे. जसा जी आर येईल आपल्या ह्या सप्टेंबरच्या हप्त्याचा, मी लगेच लाईव्ह येणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सध्या आत्ता E KYC Karachi आहे, तर सगळ्यांनी E KYC करून घ्या. E KYC झाल्यानंतर मला मेसेज करा की तुमची E KYC झाली का, किंवा E KYC होत नसेल तरी मला मेसेज करा. मी रोज लाईव्ह येत असते, तुमच्या सर्व प्रश्नांवरती लाईव्हला उत्तरं देत असते. काळजी करू नका, लवकरच आपल्या सप्टेंबरच्या हप्त्याचं वितरण होईल. त्या संदर्भामध्ये काहीही माहिती आली तर लगेच सांगणार आहे. आपण तसं आता साधारण चोवीस तारीख आहे, साधारण तीस तारखेपर्यंत आपल्याला या योजनेच्या अंतर्गत माहिती म्हणजे या हप्त्याच्या अंतर्गत जी काही माहिती आहे ती येणारच आहे. जशी ती माहिती येईल मी तुम्हाला सांगणार आहे. अजून ही माहिती आलेली नाही, त्यामुळे काळजी करू नका. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. खूप महिलांच्या कमेंट आणि प्रश्न आहेत, ताई सप्टेंबरचा हप्ता कधी येणार, कधी येणार, वितरण चालू झालं का, झालं आहे, बरेच तुमचे प्रश्न आले, त्याच्यावर एकच उत्तर देते.
की तुमच्या सगळ्या प्रश्नांवर एकच उत्तर देते फक्त की आणखीन सप्टेंबरच्या हप्त्याच्या कुठल्याही वितरणाची बातमी कुठंच आलेली नाही. गैरसमज करून घेऊ नका. जशी बातमी येईल मी लगेच लाईव्ह येणार आहे, काळजी करू नका. पाहू आता काय अपडेट येते आणि केव्हा येते, आल्यानंतर मी लाईव्ह येणार आहे. ठीक आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा कुठं गैरसमज व्हायला नको, बरोबर ना? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. पण जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक सुद्धा करा आणि हाईप सुद्धा करा. का करा? कारण ह्याला एकही रुपया लागत नाही आणि आपण खरी आणि जेन्युइन माहिती तुम्हाला देत असतो प्रत्येक वेळेस लाईव्हला येऊन तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती. चला तर मग परत भेटूया. धन्यवाद.